Dhadas Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बहिणाबाई महोत्सवाचे उद्घाटन संपन्न. बहिणाबाई महोत्सवात गुरुवारी सुरुवात झाली. या ठिकाणी बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जलिंदर सुपेकर यांनी उत्सवाचे उद्घाटन केले. या महोत्सवात खानदेशातील विविध लोककला, शाहिरी पोवाडा, देशभक्तीपर गीते, वही गायन, भावगीते, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलांबरोबर शालेय व महाविद्यालयीन कलावंत 5 दिवस आपली कला सादर करणार आहेत. खाद्यपदार्थ आणि विविध उपयोगी वस्तूंचे स्टॉल या ठिकाणी असून पहिल्या दिवशी नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला खेळ पैठणीचा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच मेहंदी स्पर्धा झाली होती. पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जलिंदर सुपेकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच उद्योगपती रजनीकांत कोठारी, भालचंद्र पाटील, शैलेंद्र मोरखडे, मोहन पाटील, प्रशांत कोठारी, कुशल गांधी, स्वपन झुनझुनवाला, सेवानिवृत्त अधीक्षक कृषी अधिकारी अनिल बोकरे, बाळासाहेब सूर्यवंशी, शैला चौधरी, सचिन महाजन, मोहित पाटील, सागर बगरिया अध्यक्ष, अक्षय सोनवणे, रितेश लिमाडा, कृष्णा चव्हाण, आकाश भावसागर, अभिषेक बोरसे, विक्रांत चौधरी, मंगेश पाटील यांची उपस्थित होती. सूत्रसंचालक विनोद ढगे यांनी तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविक केले. विविध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आली. स्थानिक कलाकारांना कलाचे सादरीकरण केले. उद्यापासून विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना मान्यवरांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराचे गौरवण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. आज सायंकाळी चला हवा करूया विनोदाचा कार्यक्रम. आज सायंकाळी 7 वाजता अभिनेत्री श्रेया बोरवडे व अभिनेते कुशल बद्रिके यांचा चला हवा करूया या विनोदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
आमचे
खाली ठेवा, खाली करा. लाईन लागत नव्हती का? जास्त वर नका करा, खाली करा. ओके.
बहिणाबाई महोत्सवाच्या 10व्या पर्वाचं या ठिकाणी प्रारंभ होत आहे.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गडगडणाऱ्या नभा आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मला निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मी फक्त मान्यवरांना एक विनंती करेल की सगळे मान्यवर हे 5 दिवस इथे येणारच आहे. सुपेकर साहेब आज फक्त तर आपल्या सर्वांच्या वतीने आपण आज सुपेकर साहेबांचं बुके आणि मोमेंटो.
आदरणीय बाळासाहेब सूर्यवंशी यांना विनंती करतो आपण मंचावर यायचं. रवी कुठं असेल परदेशी इकडे का?
काय सांगणार, या ठिकाणी बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, 10व्या पर्वाचं आज उद्घाटन करण्यात आलंय.
भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून 10 वर्षाच्या पर्वाचं जोरात उद्घाटन झालेले आहे. हजारोच्या वर महिला भगिनींची इथे उपस्थिती होती आणि मोठ्या प्रमाणावरती पहिल्याच दिवशी 10,000च्या वर लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली आणि जळगावकरांचे याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार मानतो.
येत्या 5 दिवसामध्ये आपण जळगावकरांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून यायचं आहे. चला हवा करूया हा कार्यक्रम आपण उद्या ठेवलेला आहे आणि बरेचसे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम हे आपण बाहेरून बोलवलेले आहे आणि ते येणाऱ्या 4 दिवसात होणार आहे. 260 स्टॉल इथे लागलेले, त्यामध्ये बचत गट असतील किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्रीचे स्टॉल असतील इथे लागलेले आहे आणि भरपूर खरेदी करण्यासाठी इथे वाव आहे. तर माझी जळगावकरांना विनंती आहे की बहिणाबाई महोत्सवाच्या 10व्या पर्वाला आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित द्यायची आहे. आणि दुसरा विषय असा की बहिणाबाईंचे कवितेचं पुस्तक आणि भुजल पुनर्भरणचं एक डेमो, एक सामाजिक जनजागृती म्हणून आपण इथे उभा केलेला आहे. तर माझी जळगावकरांना आणि खानदेशवासियांना विनंती आहे की 5 दिवसामध्ये आपण जरूर जरूर बहिणाबाई महोत्सवाला यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
काय आकर्षण आहे यंदाच्या बहिणाबाई महोत्सवाचं?
यंदाचं बहिणाबाई महोत्सवाचं आकर्षण हे चला हवा करूया आणि भारत गर्व हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि भावना गडवी लावणी सम्राज्ञी असे वेगवेगळे प्रकारचे मोठे कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेले आहे. 45 शाळा जळगाव शहरातले इथे या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे. हजारोच्या वर महिला इथे सहभागी झालेल्या आहे. तर माझी जळगावकरांना विनंती राहील की त्यांनी बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून भेट द्यायची आहे.
गेल्या 10 वर्षापासून आपण महिलांना एक महिला पुरस्कार देत असतो, याच्या मागची भावना काय आहे, काय सांगणार?
महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आणखी मोठं झालं पाहिजे आणि त्यामध्ये दुसऱ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. जसं आम्ही एक ग्रामीण भागातून शेतकऱ्याची मुलगी जी मुंबईत आज PSI आहे, तिला आम्ही बहिणाबाईंच्या नावाने पुरस्कार दिला. तर महिला मोठ्या झाल्या पाहिजे, आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे आणि देशाच्या वाटचालीमध्ये त्यांचाही हातभार लागला पाहिजे. या बहिणाबाई महोत्सवाचं हे उद्दिष्ट आहे.
Thank you.